हॅलो एव्हरीवन, Devanvika vlogs आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे आमच्या Baglan तालुक्याची शान Yashvantrao maharaj यांचा रथोत्सव आणि संध्याकाळी Rath निघणार आहे. सकाळी रथाची सजावट वगैरे सर्व चालूच आहे. आणि आज गुरुवार पण आहे, मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे आणि आज उद्यापन आहे. तर माझा तर उपवास आहे आणि माझी पूजा पण मांडून झाली आणि पोथी पण वाचून झाली आणि मी आता जाते माझ्या मैत्रिणीकडे, कारण की माझ्या मैत्रिणीने नवीन घर घेतले तर त्यांच्याकडे कळस पूजा आहे. तर मी आधी त्या कळस पूजेला जाते, मग तिकडून आल्यानंतर देविकाची तयारी करेल, कारण की देविकाने लेझिममध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. तर मग तिला नऊवारी साडी तर ती रेडीमेडच आणलेली आहे मी. तर मग तिचं मेकअप करायचं आणि तयारी करायचं आहे. हे बघा, इथं मी पूजा मांडली, पोथी पण वाचून झाली माझी. मी आता जाते माझ्या मैत्रिणीच्या घरी.
संप्रपते फलनैवेद्यं निवेदयामि. प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमो नमः. दोन प्रापणी धान्यात सोडा. उत्तरा प्रक्षालन नमस्कार. देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. देव ताराबलं चंद्रबलं देव रामी पूर्ण कर दाखवून या. श्रेष्ठ लक्ष्मी पद्मा होरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमिश्रं
तर आता मी माझ्या मैत्रिणीच्या घरून आली, तिथं छान पूजा झाली आणि थोड्या वेळाने मला परत जायचं, पण मी आधी देविकाला रेडी करते, तिला तिच्या डेस्टिनेशनवर पोहोचून येते, कारण की जे वाणी मंगल कार्यालय आहे ना तिथे सगळ्या मुली जमणार आहे आणि मग तिथून त्यांचं लेझिमचं पथक निघणार आहे. तर बघ ट्राय करून बघ.
करून घ्यायची का?
नको नको, तुला हेअरस्टाईल करायचं.
फक्त केस आणि टिकली बाकी. केसांचं कसं कर माहिती का? ही अशी आहे बघ, इकडून एक लट घे, पीळ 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 मागेले.
नोज रिंग लावायची ना. हा, तर देवची तर तयारी झालेली, तिला मस्त चंद्राची टिकली लावून देते मी आता, चंद्रकोरेची.
थोडी वरती लाव ना, वरती कर, मला एकदम खाली वाटते थोडी.
नाही वरतीच आहे. नाही तू बघ ना, बघ
ही टिकली होती ती.
दे ग पटकन.
जास्ती मोठी वाटते का?
नाही नाही, तुझे केस काय पिना होल्ड नाही करत, त्याला रबर लावावं लागतं मागून, तेव्हाच ते चांगलं राहील दिवसभर. <laughs> तर नऊवारीवर आता देव शूज घालते.
सरांनी सांगितलं होतं.
हा बरोबर, तुम्हाला लेझिम खेळायला ना शूजच कम्फर्टेबल राहतील. आम्ही निघालेलो आहे.
आई वाणी मंगल कार्यालयात जायचं ना.
हो हो इकडे जायचं का?
मी आणि चेरीवाली खाते.
कू चल आता. तर मी देविकाला इथे सोडून दिलं, थोडं त्यांचं पथक निघेल आणि आता मी जाते घरी. पण त्याच्या आधी आपण यशवंतराव महाराजांचं दर्शन घेऊ. इकडे रांगोळ्या काढलेल्या आहे.
तर यशवंतराव महाराजांचं दर्शन वगैरे घेऊन देऊला सोडून आत्ताच मी घरी आलेली आणि आता मला परत माझ्या मैत्रिणीकडे जायचं आहे, तिथे बासुंदी करायची आहे. तर मी आधी मी थोडासा चहा पिऊन घेते, मला खूप चहा प्यायची इच्छा होती आणि आज उपवास पण आहे ना. कुंकू लागलं आहे ना, मी तिथे पाय पडायला गेली तर तर इथे कुहू दमली बिचारी, झोपून गेली. माझा चहा ठेवलेला आहे, आता ती नेमकी झोपून गेली. मग मला तिला जाताना उठवावं लागेल, नाही तर मग मी तिला राहू देईल इथे, कारण घर पण जवळच आहे मैत्रिणीचं. मग तिथे मी जाईल. आणि ना इथे दर मार्गशीर्ष महिन्याच्या एकादशीला Rath निघतो यशवंतराव महाराजांचा. आणि यशवंतराव महाराज आमचं ग्रामदैवत आहे आणि त्यांना देव मामलेदार यशवंतराव महाराज का म्हणता, कारण की ना ते ब्रिटिश काळात मामलेदार पदावर होते आणि त्यांनी ब्रिटिश काळामध्ये सरकारी खजिना हा गरिबांना वाटून दिला आणि हे सरकारला कळलं. तर मग जेव्हा ब्रिटिशचे जे ऑफिसर आहे चेकिंग करायला आले तर तो खजाना तसाच्या तसा भरलेला होता. मग तेव्हापासून त्यांची इतकी ख्याती पसरली आणि लिटरली माझ्या अंगाला काटे येत आहेत सगळं सांगताना, कारण की ह्या भावना फक्त जे कोणी बागलाणकर असेल ते समजू शकतं. तर मग तेव्हापासून मग त्यांना सर्व जनता, सर्व लोक देव मामलेदार यशवंतराव महाराज म्हणून ओळखू लागले. मी इथं चहा ठेवलेला आहे बघ, माझा चहा उकळतोय आणि मी ना आता ना मसाले भात पण टाकून देते, कारण की ना मी जेव्हा बाहेर जाईल ना तर मला घरी यायलाच मिळणार नाही, माझा उपवास पण आहे, स्वयंपाकाचा पण प्रश्न राहील ना. देते व्हेज पुलाव करून घेते एकदम फास्ट. माझा चहा झालेला आहे, मी चहा गाळून पिऊन घेते. आणि इकडे पण तेल तापायला ठेवून दिलेलं आहे फोडणीसाठी, कांदा चिरायचा आहे अजून. आणि मी ना थोडेसे खडे मसाले टाकेल आणि ना ही ना जिंजर गार्लिक पेस्ट टाकून देईल. तसं तर मला आवडत नाही असं, कारण की जे ताज्या लसूणचा फ्लेवर असतो तो वेगळाच असतो ना, पण तरी पण मला घाई तर मी आता हेच यूज करणार आहे. मस्त चहा. मला ना चहा कमी गोड म्हणजे दूध कमी साखर कमी असा चहा आवडतो. पाणी जास्ती, दूध कमी, साखर कमी. चहा पिता पिता आता मी कांदे चिरून घेते पटापट. आणि तांदूळ पण मी पाण्यामध्ये टाकून दिलेला आहे. मी ना बासमती राईस घेतलेला आहे. बघा, कधी कधी ना एक दिवस एक दिवस ना खूप शांतता असते बरं, कारण कधी एक एक दिवस असा येतो ना की आपल्या इथे खूप घाई गर्दी असते. खडे मसाले जाईल आपले तेलात. घेऊन घ्यायचं. मला तर खरं ना त्याच्यामध्ये वाटाणे किंवा उसळ टाकायची होती, त्याच्याने खूप छान टेस्ट येते, पण आता नाही आहे. आणि मग मी डाळ टाकून दिली.
माझी व्हेज पुलावला फोडणी दिली गेली. हे बघा, हे आधण उकळतंय आणि मी ना तांदूळमध्ये ना डाळ वापरलेली, मसूरची डाळ, कारण की वाटाणे आणि उसळ आता आणायला वेळ नाही आहे, म्हटलं आपण डाळ टाकूनच करून टाकू. मसूरची डाळ टाकून पण खूप छान होतो हं. तर आता मी याच्यामध्ये टाकून देते हे. तर हे बघा, तांदूळ टाकून झाले आणि मीठ पण टाकून झालं. पंधरा मिनिटात आपला व्हेज पुलाव रेडी होऊन जाईल. आणि व्हेज पुलावमध्ये ना मी तोंडली, गवारच्या शेंगा आणि बटाटे टाकले, वांगं पण टाकतात. जेवढे व्हेजिटेबल असतात ना तेव तेवढे आपण टाकू शकतो, पण माझ्याकडे आता जे अवेलेबल होते ते मी टाकले आणि खूप कमी वेळात केलेला आहे मी हा. मी फक्त आणि फक्त पंधरा मिनटं होण्याची वाट बघते. कुकर लावून झाकण लावून देईल. पंधरा मिनटात भात रेडी झाला का गॅस बंद करून निघून जाईल, कारण मला खूप फोन येत आहे. माझ्या मैत्रिणीची तिथं बासुंदी करायची आहे आणि मग तेवढं झालं का त्याच्यानंतर लगेच मला तिथं रथाची पण पूजा करायची आहे आणि ऑप्शनचं ताट आहे ना ते पण घेऊन जायचं आहे दुकानामध्ये. तर मग ते आधी मी दुकानात देऊन देईल किंवा मग ते माझ्यासोबत राहू देईल. आधी मैत्रिणीच्या घरी जाईल, तिथलं काम झालं का मग डायरेक्ट दुकानात जाईल आणि भात पण माझा रेडी राहील, म्हणजे घरी आल्यानंतर सगळ्यांना पटकन वाढता येईल. आणि ना मी दुपारी ना दुपारच्या जेवणामध्ये म्हणजे आज आहे ना सर्वांनी घरच्यांनी उपवास केलेला होता एकादशी, कारण की ही ही जी एकादशी आहे ना हे सर्वे करतात. आणि माझा तर मार्गशीर्षचा गुरुवार असल्यामुळे मी तर फक्त फळच खाल्ले, पण मी घरच्या बाकीच्यांसाठी ना भगर आमटी करून घेतली. कुकर तर मी लावून दिला आणि मी वाट बघते, घड्याळाला सांगते की पटकन पंधरा मिनटं हो आणि मी इथून निघावी लवकर. तर मी इथे कुचकरलेल्या पेढ्यांमध्ये गरम दूध टाकलं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेलं आणि मग नंतर हे बासू ह्या दुधामध्ये टाकेल.
चला तुमच्या घरी सर्व गोड गोड बातम्या येवो, सगळं शुभ शुभच हो.
ते लगेच येऊन थांबते.
अजून एक देऊ का?
या देवा.
हा इथे दाखवून दिला बासुंदीचा. तर आमचा कुकू बाळा खातोय व्हेज पुलाव. कसा झाला बेटा?
एकदम टेस्टी आहे.
हा, कू झोपेतून उठली आणि डायरेक्ट व्हेज पुलाव खायलाच बसली. माझा उपवास सोडून झाला तर मी ना थोडासा व्हेज पुलाव आहे ना दुकानात घेऊन जाते. दुकानात पण मागवलेला आहे आणि Rath येईल ना तर बराच उशीर होऊन जाईल, मग भूक लागली तर कोणी दुकानातलं दुकानात खाऊन घेतील थोडंसं. इतकं घाई घाई केलं पण एवढा टेस्टी झाला आहे ना. कधी कधी ना आपण घाई घाई जे करतो ना ते एकदम टेस्टी होऊन जातं बरं का. देविकाच टिफिन, देविकाचा टिफिन घेऊन घेते मी. कुकू बाळा लवकर कर, आपल्याला जायचंय. आवाज येतोय बँडचा. देव हे चमचे आणि हा टिफिन. चला झाला झाला का बाळाचं?
दोनच मिनिट.
हा खा. मी निघतो दुकानात जायला आणि कुकू बाळाकडे पण असं वाटेल त्याची झोपच नाही गेलेली अजून. <laughs> चल.
काय शिव अरे जी रे जी रे जी.
हो हो हा, चार पाच राऊंड आले. तर नेहमीप्रमाणे आम्ही बँडची गंमत बघतो आणि कुकू बाळाचं काहीतरी वेगळंच चालू आहे.
हे मी लॅपटॉप बघते,
काय करते?
कार्टून बघते नरी.
मी चालली बरं का मल्हार गल्लीकडे देवला. तू थांब बरं का इथे आणि बाहेर नको जाऊ, गर्दी खूप आहे. हा चला आपण जाऊया देवला बघायला. तर मी आता देविकाला घेतलेलं आहे.
हे झाल्यावरती हे करेल ते झालं तर तसं नाही राहत ते. तसं राहतं मग. मग काय बरोबर आहे ना.
तू वाट बर का खूप प्रसाद सर्वांना. हा Rath आल्यावर हा दोघांनी वाटा.
मी पण वाटेल.
देविकांनी चे देविका चेंज करून आलेली, नऊवारी साडी चेंज करून आता नॉर्मल ड्रेस घालून घेतला.
पाय माझे खूप ठणकत आहे.
<laughs>
मी मी चार वाजेची गेलेली आणि आता साडेआठ वाजता घरी आली.
हम्म, इतका वेळ लेझिम खेळत होते देवबाळ
बारा तास, सॉरी, चार.
चार तास. तर यशवंतराव महाराजांचा रथ आलेला आहे आणि ह्या रथाचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या सज्जन व्यक्तींनी हा रथ बनवला आहे त्यांनी पाय न लावता ह्या रथाची निर्मिती केली आहे.
ए बापू, कोण घेणार दुकानात कोण नाही.
तर रथाचं वगैरे दर्शन झालं आणि आता आम्ही जातोय घरी. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल देवान्विका व्लॉगला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.